बिनाकामाची बडबड न करता चालू करू आपण आपला व्हिडिओ. ही जी एवढी सुंदर मस्जिद दिसते ना, ही बहामनी साम्राज्यामध्ये बनवलेली होती. उत्तर भारतातनं खाली येताना दक्षिण भारतात काटी हे गाव मधोमध लागते, त्यामुळे हे व्यापारिकदृष्ट्या चांगलं गाव होतं. त्याच्यामुळं बहामनी साम्राज्यामध्ये ह्याला राजधानी केलं होतं. ही समोर दिसतंय ही त्या यात्रेकरूंसाठी आणि जे ट्रॅव्हलर्स असायचे त्यांच्यासाठी खोल्या आहेत. हे इथं आराम करू शकले असते माणसं. वरती इथून आपण जाऊ, वरून वरचा व्ह्यू घेऊ. पायऱ्या बघा कशा आहेत भारी. इथं डोक्याला सांभाळून जावं लागतंय, डोक्याला लागायचं बिगायचं. हे आता वर चाललो आपण. हे वरचं थोडं थोडं पडलेलं आहे. हे जी कमळाच्या पाकळ्यासारखं आहे ना ते दगडं, ही बघा नक्षीदार दगडं कशी केलेत. इथून आता वर पूर्ण व्ह्यू दिसते काटी गावाचा. ही gol ghumatला कसं आहे मिनार, तसं दिसायला हे. हे पूर्ण गाव. ही मस्जिद याकूब नावाचा जो सरदार होता ना त्याच्या बायकोनं बनवलेली होती. तिला ते मेहर भेटलं होतं. मेहर म्हणजे मुस्लिम धर्मामध्ये एक प्रकारचा हुंडाच, पण तो हुंडा नवरा बायकोला द्यायचा, ज्याच्यावर फक्त आणि फक्त बायकोचाच हक्क असायचा. ही मस्जिद आहे जे आपण आत जाऊ. आता पहिल्यांदा इथनं बघा किती भारी दिसते बघा ही. मला हे बघितलं ही gol ghumat आठवायला लागलाय. खरं तरी jama masjid म्हणते त्याला, काट्याची jama masjid. आता खाली जाऊ, खाली जाऊन बघू आता. चला इथनं हळूहळू. ही बघा इथनं झालं तुम्ही, इथनं डोक्याला लागते म्हणून वाकून आलतो लय. कसं बांधले तेव्हाच्या काळातले कारागीर किती भारी होते बघा, किती विचार करून त्यांनी हे सगळं केलेलं आहे.
तुम्हाला तर दाखवतो ती ज्या खोल्या होत्या ना यात्रेकरूंसाठी कशा असायच्या. आता इथं शेळ्या बिळ्या बांधून सगळं घाण केली. व्यापारासाठी फिरायला जी यायची ना त्या लोकांसाठी ही खास खोल्या बांधलेल्या होत्या. इथं निवांत बसून आराम करून माणसं जाऊ शकत होते. आता तुम्हाला दाखवतो एक विहीर आहे. या विहिरीचं वैशिष्ट्य काय तर ही मस्जिदीच्या आतमध्ये जे आहेत ना त्यांना पण पाणी घ्यायला रस्ता केला होता आणि जे मस्जिदीच्या बाहेर म्हणजे गावात त्यांना पण एक रस्ता केला होता. तर आता ही जी गावाच्या बाहेर असायची ना त्यांना आत रस्ता आहे हा. इथं लय घाण केली, इथं सगळेच घाण केली, जुबा केसरी केले सगळं इथं. ही बघा राट, तिथून पाणी काढायचं. आणि जे आतमध्ये इथले माणसं त्यांच्यासाठी ती पायरी आहे त्या समोरच्या भागात. तर अशी रचना आहे. पहिली वेळ बघितली हो मी की आतल्या लोकांसाठी वेगळ्या पायऱ्या आणि बाहेरून येणाऱ्या लोकांसाठी वेगळ्या पायऱ्या. प्रत्येक गोष्ट त्यांनी किती कारिगिरीने केली बघितली का. आता आपण आत जाऊ. हे दगडावरचं कोरीव काम बघा, प्रत्येक दगडावर काय ना काय त्यांनी कोरलेलं आहेच. कमळाची फुलं तर लय आहेत, किती सुंदर दिसते बघा ही. ही इतिहास असाच जपून ठेवला म्हणून बरं आहे, आपल्याला कळतं की अगोदर कसं असायचं. ही नगारखाना आहे. ही पूर्ण आहे ना ही बेसॉल्ट दगडानं बनलेलं आहे. काळा दगड जे असायचा ना बेसॉल्ट त्यांना बनलेलं होते, कारण ती भरपूर दिवस जाते, पाच पाचशे हजार हजार वर्ष ती दगड टिकते. ही कमळाचे पानं हे बघा कसं आणले बाहेर, दगडातून बाहेर कोरले. जबरदस्त आहे. असलं बघितलं की मस्त वाटतंय, जुन्या काळात गेल्यासारखं वाटतंय मला तर. ह्या ही दरवाजा छोटा करण्याचं कारण काय असतं माहिती आहे ना, की माणसानं नतमस्तक होऊन जावं, देवापुढे मान खाली करून जावं. विशेष म्हणजे काय माहिती आहे का, ही मस्जिद आणि जी मंदिर बांधली गेली होती ना ती सगळी त्याच कारागिरीने बांधलेली. कारण कारागीर तर कारागीरच, त्याला कुठला धर्म जात नसायची. त्यामुळे बघा हे किती भारी नक्षीकाम केलेलं दिसतंय बघा.
छन्नी हातोडा वापरून केलेलं हे सगळं नक्षीकाम आहे. किती वर्ष गेली असेल विचार करायला. त्या दरवाजाच्या वरच्या चौकटीवर पण किती भारी केले बघा. ही आहे मेन मस्जिद आणि ही आहे ती कबर. तर ह्याचा इतिहास असा म्हणतात की ह्याच्यावर कुणाचं नाव वगैरे नाही ना, त्याच्यामुळे म्हणतात की ही कुणाच्या माहीत नाही. पण आता त्या याकूबच्या पत्नीने बांधले म्हणताना हमखास ही त्याच व्यक्तीची असणार आहे, याकूबची. ही आहे मस्जिद. आपण आता जाऊ. पहिल्यांदा तुम्हाला मी बाहेरचं दाखवतो की ही हौद होता आणि हौदामध्ये अगोदर कारंजे होते. या कारंजातून असं म्हणजे ते डेकोरेशनसाठी एकदा वापरलं होतं हे. या मस्जिदीवरचं आता नक्षीकाम बघा, किती भारी दिसतंय. याला शब्द कमी आहेत खरेचे, आपण जर प्रशंसा करायला गेलो ना शब्द कमी आहेत. हे बघा, सेम gol ghumatमध्ये कसं होतं तसंच मला सेम वाटू लागले. ही दख्खन स्टाईलचं बांधकाम आहे, कारण gol ghumat पण दक्षिणेच आहे ना. हे बघा, फुलं काढले ते सगळे इथं. या मस्जिदीमध्ये जन्नत हा कन्सेप्ट काय आहे ना त्याच्याबद्दलचं जे लेख आहेत किंवा नक्षीकाम आहे ते दाखवलेलं आहे. चला आतमध्ये तुम्हाला दाखवतो, आतमध्ये क्लिअर कट. इथे ही history लिहिली, कोणी बांधलेलं आहे, कधीच्या काळातला आहे. आणि ते त्यांचं ती नमाजाचा टायमिंग असते, पाच नमाजाचा. पहिल्यांदा आलो मी मस्जिदीच्या आतमध्ये, प्रत्येक वेळेस बाहेरूनच बघितले. आणि इथं पण मला याला अलाउड नव्हतं, मी सगळे कोण नसताना आलो इथं. मंदिर असो किंवा मस्जिद असो, आतमध्ये जी शांती असते ना सेम शांती आहे. आता तुम्ही आतलं कोरीव काम बघा. हे दगड कसं बाहेर आलाय बघा, कसं कापलं असेल कोडीला बघितलं का? हम्म.
हे पुस्तकं ठेवायला आता इथं मदरसा केला ना, त्यामुळे इथं पुस्तकं ठेवायला जागा केली नाही. इथं पूर्ण नमाज वगैरे पडतात आणि मदरसा पण आहे. आता ही जी दिसते ना, ही ह्याचं महत्त्वाचं जे आकर्षण आहे ना पूर्ण मस्जिदीचं, ते ही आहे मिराब. आणि ही मिराब आहे ना, या पूर्ण भिंतीमध्ये पूर्ण कोरले, वरून ते पूर्ण खालीपर्यंत. बघा, एवढं फिनिशिंग भारी केलं नाही याची, एकदम भारी फिनिशिंग आहे, एकदम मऊ. पुढं शिलालेख आहे ते सगळे फारसी भाषेतलं, उर्दू भाषेतलं. फुलं आहेत तिथं, कमळाची फुलं आहेत, ते गुलाबाचं फूल, नंतर कळस, ही फुलांची माळ कोरली आहे इथं. तर एकदम छोटे छोटे थर आहेत सगळं, त्या थरावर पण नक्षीकाम केलेलं आहे. हे बघा, हे शिलालेख मस्त वाटलं बाबा बघून. ही ही वर गुंबद आहे, ही मेन गुंबद जो आपण बाहेरून बघितला होता ना गोल, ती ही गुंबद आहे. ही मस्जिदीची बॅक साईड आहे. आता आपण वर जाऊ, त्याच्या अगोदर तुम्ही ही मस्जिदीची बॅक साईड बघा. इकडे शौचालय वगैरे आणि भिंत बांधलेली बघा, पाठीमागून कसं दिसते. आता तुम्ही वास्तुकलेचा एक नवीन आविष्कार बघा, जी त्या टायमाला केला गेला होता. ह्या पायऱ्या बघा, एवढ्या सुंदर पायऱ्या केलेल्या आहेत ह्या, ते पण कुठल्या सपोर्ट विना. होय, ही नंतर बांधलेल्या आहेत त्या, कारण अगोदरच्या पायऱ्या तुटल्या होत्या. आणि ही मेन पायऱ्या आहेत त्या. चला वर जाऊ आपण आता ह्याच्या. ही गुंबद आहे वरचा, ह्याच्यावर ही कमळाचं फुल आहे आणि कमळाच्या फुलामध्ये हे गुंबद आहे. इथं रंग लावून राहते वाटते आता बहुतेक.
आणि याच्यावरती चार मिनार आहेत. हे बघा, हे मिनार असे ते. बेसॉल्ट दगडाचं हीच वैशिष्ट्य आहे, सगळ्या हवामानामध्ये हे अनुकूल राहते. जवळून बघू थोडं अजून. आणि चला, झालं बघून, टाटा, बाय बाय.